नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कबनूर येथील मेडिकल व मोबाईल दुकानावर चोरट्यांचा हल्ला. मेडिकल आणि मोबाईल दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी 70,000ची रोकड आणि 35,100 रुपयांचे मोबाईल दुकानातील साहित्य असा 1,05,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या प्रकरणी मनसूर अली नबीलाल शेख, वय 37, राहणार गांधी विकास नगर, गल्ली नंबर 2, कबनूर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे तक्रार दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मनसूर अली शेख यांच्या मालकीचे कोल्हापूर रोडवरील HGM नावाने मेडिकल दुकान आहे. याच मेडिकलसमोर वाहिद नायकवड यांची RK mobile shoppe दुकान आहे. हे दोघेही नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री दुकाने बंद करून गेले होते. मनसूर अली शेख हे बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे मेडिकल उघडून आत गेले असता त्यांना दुकानाच्या छताचा पत्रा उचकटण्यात आल्याचे निदर्शनास आले. तसेच दुकानातील साहित्य विस्कटले आल्याचे दिसले, तर काउंटरमध्ये ठेवलेले 53,000ची रोकड नसल्याचे लक्षात आले. शिवाजीनगर पोलिसात चोरीची फिर्याद दिली आहे. तर दिवसेंदिवस चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाली असून पोलिसांनी या भागात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांतून होताना दिसत आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.